नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टीने थैमान घातलं होतं आणि हीच अतिवृष्टी नुकसान भरपाई आता शेतकरी बांधवांसाठी मंजूर झालेली आहे. तर मग ती कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हेक्टरी ती किती मिळणार आहे, कोणकोणत्या पिकांसाठी मिळणार आहे, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो, शासनाच्या आपण जर विचार केला संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाने थैमान घातलं आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी असेल, त्यानंतर शेतकरी संघटना असतील, विरोधक असतील, विरोधी नेते असतील, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून एकच गोष्ट आपल्याला ऐकायला भेटते, ती म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करा. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी बांधवांना नवीन पीक उभारणीसाठी हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्या. मग आता खरोखर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार का, त्यानंतर शेतकरी बांधवां म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर होणार का, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांना नवीन पीक उभारणीसाठी किंवा त्यांना प्रोत्साहनपर अनुदानामध्ये हेक्टरी 50,000 रुपये मिळणार का, या सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर ओला दुष्काळ जाहीर होणार का, तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच नुकतीच 2 ते 3 दिवसांपूर्वी राज्य मंत्रिमंडळाची एक बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांच्यासोबत इतर अधिकारीही होते. या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकच म्हणजे बैठक झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये वक्तव्य दिलं, ते म्हणजे राज्यात ओला दुष्काळ जाहीर करता येणार नाही, परंतु राज्यात ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर ज्या काही सवलती शेतकरी बांधवांना मिळत असतात त्या सर्व सवलती देण्यात येतील. आता ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर कोणकोणत्या सवलती शेतकरी बांधवांना मिळत असतात तेही समजून घ्या. मित्रांनो, जर राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात आला तर त्यामध्ये शैक्षणिक फी माफ होत असते. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांची मुलं शाळेत, ज्या ज्या शिक्षक सॉरी ज्या ज्या शेतकरी बांधवांचे मुलं विद्यार्थी शाळेत शिकत असतात त्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक फी माफ होत असते, कारण त्या ठिकाणी त्या भागामध्ये ओला दुष्काळ जाहीर झालेला असतो. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्या ज्या जिल्ह्यांमध्ये ओला दुष्काळ जाहीर होतो त्या सर्व जिल्ह्यांमध्ये आरोग्याची काळजी घेतली जाते, आरोग्याची काळजी घेतली जाते, आरोग्याच्या किटही पाठवल्या जातात आणि महत्त्वपूर्ण असं शिबिर त्या ठिकाणी राबवलं जातं. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज काढलेलं असतं तर त्यांच्या कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात येते किंवा कर्जाचं जे व्याज असतं तर ते व्याजसुद्धा 1 वर्षांपर्यंत व्याज हे माफ केलं जातं. त्यानंतर कर्ज वसुलीला स्थगिती भेटत असते. म्हणजे आपण जर विचार केला तर संपूर्ण म्हणजे ज्या भागांमध्ये ओला दुष्काळ जाहीर होतो त्या भागातील शेतकरी बांधवांना अनेक सुविधा त्या ठिकाणी मिळत असतात. यामध्ये लाईट बिल सुद्धा असते, लाईट बिलही माफ होत असतं. अशा अनेक सुविधा त्या ठिकाणी त्या शेतकरी बांधवांना मिळत असतात आणि याच एका कारणामुळे सर्व शेतकरी बांधवांची एकच अपेक्षा होती की राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा. परंतु आपण जर पाहिलं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे ओला दुष्काळ जाहीर होणार नाही. मग आता ही नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे तर ती कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी झालेली आहे? तर मित्रांनो, यामध्ये मराठवाड्यातील 8ही जिल्हे आहेत, विदर्भातील सर्व जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्यांचा समावेश यामध्ये आहे. आता आपण प्रत्येक जिल्ह्याचं नाव घेणार नाही, परंतु एकंदरीत सर्व जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीने थैमान घातलं आणि सर्वच्या सर्व जिल्हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर आहेत आणि या जिल्ह्यांमध्ये एकूण हेक्टरी 8,500 रुपये असं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर हे जे अनुदान आहे 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये भेटतं. म्हणजे एका शेतकऱ्याच्या नावावरती जर 2 हेक्टर जमीन असेल तर त्याला प्रति हेक्टर 8,500 रुपये असं 2 हेक्टरचे 17,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, आता तुम्हाला एकच प्रश्न पडेल की 8,500 रुपये हेक्टरी ही जी नुकसान भरपाई मिळणार आहे ही शेतकऱ्यांना पुरेसे आहे का? हा प्रश्न तुम्हालाही पडेल, आम्हालाही पडतोय. तर अजिबात नाही. ही जी नुकसान भरपाई आहे ही अगदी तुटपुंजी आहे. या नुकसान भरपाईने काहीच होणार नाहीये. आज जर आपण शेतकऱ्यांचा विचार केला तर फक्त बी बियाणे खरेदी करण्यासाठी एवढे पैसे लागत असतात. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून ही जी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे हेक्टरी 8,500 रुपये म्हणजेच 8,500 रुपये ही अगदी तुटपुंजी आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मनातून एकच नारा निघतोय तो म्हणजे आम्हाला ही हेक्टरी 8,500 रुपये मदत नकोय, तर आम्हाला प्रति शेतकरी बांधव 50,000 रुपये हेक्टर म्हणजे प्रति हेक्टर 50,000 रुपये असं अनुदान देण्यात यावं, जेणेकरून आता खरीपाचं जी काही रब्बीचं पीक आहे, खरीपाचं पीक होतं त्याचं तर नाश झालेलाच आहे, त्याच्यात तर शेतकरी बांधव डुबलेलेच आहेत. परंतु आता येणारं रब्बीचं जे पीक आहे त्याही पिकामध्ये शेतकरी बांधवांना नुकसान झालेलं आहे. म्हणजे तेही पीक घेण्यासाठी आता काही शेतकरी बांधवांच्या जमिनीच खरडून गेल्या, त्यामध्ये माती शिल्लक राहिलेली नाही, तर ते रब्बीचं पीक कसं उभं करणार हाही प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना यातून सावरण्यासाठी हेक्टरी 50,000 रुपये असं अनुदान देण्यात यावं अशी एकच मागणी शेतकरी बांधवांची आहे आणि ती रास्तही आहे. कारण शेतकरी बांधव आज हतबल झालेला आहे. आज शेतकरी बांधवांपुढे नवीन पीक उभारण्यासाठी अजिबात पैसा नाहीये, कारण त्याचं जे मागील पीक होतं तेच उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि शेतकऱ्याचं असं असतं, मागील पिकातून जे उत्पन्न निघतं त्यातून तो पुढील पीक उभं करत असतो. परंतु आज जर हातातलं पीकच नाहीसं झालेलं आहे, हातातलं पीकच ओरबाडून घेतलेलं आहे अतिवृष्टीने, तर तो पुढील पीक कसं उभं करणार? आणि यासाठी त्याला 50,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळणं गरजेचं आहे आणि महत्त्वाचं देखील आहे. परंतु आपण जर पाहिलं तर शासन हा निर्णय घेत नाहीये. शासनाच्या माध्यमात शेतकरी बांधवांची किंमत ही शून्य धरली जाते असंच म्हणता येईल. आपण जर पाहिलं तर पंजाब राज्यामध्ये हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मंजूर केलेलं आहे आणि त्याचं वाटप देखील सुरू झालेलं आहे. परंतु आपल्या राज्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये अद्यापही हा निर्णय घेण्यात आलेला नाही. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये हेक्टरी 8,500 रुपये वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याचं वाटप लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये होणारही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.